तर मागून दगडी वगैरे लागण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे आपण साईडने तुम्हाला आपण दाखवत आहोत. तर आपण
त्याचबरोबर हा जो ऊस आहे तर मित्रांनो याला आपण आपण मल्चर मारणार आहोत.
तो खूप स्पीडने फिरतो. हा जो खो शाफ्ट जो आहे तो खूप स्पीडने फिरतो, आपल्याला राखायचा आहे.
फिरतो
आणि याच्यामध्ये हे जे पाचट आहे तर ते कशा प्रकारे कुजवायचे,
तर जास्त सरीची जर उंची असेल
तर आपला जो नांगर आहे तर ते व्यवस्थित चालत नाही. तर मित्रांनो ट्रॅक्टरच्या सहा रेसवरती आपण याची स्पीड पाहू शकता. नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं फार्मर लाईफ ॲप युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो आजचा जो विषय आहे तर आपण हा पाहू शकता. मित्रांनो आपण पाठीमागे पाहू शकता की हा जो ऊस आहे तर त्याच्यामध्ये पाचट आहे आणि त्याचबरोबर आपला थोडा जो वाढलेला ऊस आहे तर तो करपून चाललेला आहे. तर मित्रांनो याला आपल्याला काय करायचं आहे की आता याला आपण पाचट कुट्टी म्हणजे आपण मल्चर मारणार आहोत. तर मित्रांनो मल्चर आणि पाचट कुट्टी याच्यामध्ये मित्रांनो खूप फरक आहे. तर त्याच्याविषयीची जी संपूर्ण माहिती आहे तर मी तुम्हाला या व्हिडिओद्वारे सांगणार आहे. तर मित्रांनो तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सुद्धा प्रेस करा, जेणेकरून ज्या नवीन व्हिडिओच्या ज्या अपडेट आहेत तर त्या तुमच्यापर्यंत लगेच मिळत राहतील. तर मित्रांनो आपण पाहू शकता की हा जो आपला ऊस आहे तर पाणी नसल्यामुळे वाळून वाळून गेलेला आहे आणि तसाही आपल्याला हा जो ऊस आहे तर तो मोडायचाच होता. तर मित्रांनो आपण पाहू शकता की याच्यामध्ये हे जे पाचट आहे हे जे पाचट आहे त्याचबरोबर हा जो ऊस आहे तर मित्रांनो याला आपण आपण मल्चर मारणार आहोत. तर मित्रांनो पाचट कुट्टी आणि मल्चर याच्यामधील जो फरक आहे तर मी तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो सर्वप्रथम आपण ही जी मशीन पाहतात तर याला मल्चर म्हणतात. तर आपण पाहू शकता की याला हे जे ब्लेड आहेत तर हा जो शाफ्ट आहे तो खूप स्पीडने फिरतो, त्याच्यामध्ये तो एअर तयार करतो आणि एअर तयार करून खालचे जे पाचट असेल तर पाचट उचलतो आणि स्पीडने आपण पाहू शकता की हे जे ब्लेड आहेत तर त्या ब्लेडने कटिंग होते. त्याचबरोबर आपण शकता की समोर सुद्धा ब्लेड आहेत. तर मित्रांनो अशा प्रकारे कटिंग होऊन बारीक जे पाचटाची कुट्टी आहे तर ती होऊन मागे पडत असते. आणि हे जे ब्लेड आहेत तर मित्रांनो याने जी काही खोडकी वगैरे राहिलेली असेल तर ती सुद्धा कट होते. आणि त्याचबरोबर आपण पाहू शकता की हा जो आपला इतक्यावरती जो ऊस आहे तर तो सुद्धा पूर्णपणे जमीन लेवल बरोबर कट होऊन जातो. तर मित्रांनो हा मल्चरचा फायदा आहे. आणि पाचट कुट्टी म्हणजे काय तर तुमचे हे जे काही पाचट असेल <clears throat> तर त्याच पाचटाची फक्त कुट्टी होऊन जाते. हे जे आहे तर हे तसेच राहणार आहे, कारण की ते फक्त
एअर तयार करून जे काही पाचट असेल तर ते वरती उचलत असते. ते जमिनीमध्ये ब्लेड, त्याला ब्लेड वगैरे काही नसतात, कारण ते फक्त हवा तयार करून आतील जे कुट्टी असते, जे पाचट असते त्याची कुट्टी करून फक्त मागे टाकली जाते. तर मित्रांनो हा जो फरक आहे तर तो या मल्चर आणि पाचट कुट्टीमध्ये फरक आहे. त्याचबरोबर मित्रांनो या मल्चरने तुम्ही ताक द्यायच्या किंवा ज्यावेळेस काय होते की आपल्या रानामध्ये पाणी वगैरे ज्यावेळेस पाझरते पावसाळ्याच्या दिवसात, त्याच्यामध्ये काय होते की गवत वगैरे जास्त प्रमाणात उगून येते आणि ते जे वावर आहे तर ते आपल्याला नीट करण्यासाठी आपल्याला खूप अवघड जाते. तर ते नीट करण्यासाठी मित्रांनो त्याच्यामध्ये नांगरसुद्धा चालत नाही आणि रोटावेटरने ते जे गवत आहे तर त्याचा फुगासुद्धा व्यवस्थित होत नाही. तर मित्रांनो त्याच्यासाठी हे जे अवजार आहे, ही जी मशीन आहे तर ते ते कामाला येते, कारण की पूर्णपणे त्याचा बुगा करून टाकल्यावरती आपण त्याला डायरेक्ट नांगरणीसुद्धा करू शकता. तर मित्रांनो आपण पाहू शकता की हे जे ऊसाचे तास आहे आणि हे आपण मल्चरने एक तासे मारलेले आहेत. आपण पाहू शकता की इथे एक दोन तासे मारलेले आहेत आणि त्याच्यानंतर इकडे तीन तासे मारलेले आहेत. तर मित्रांनो अशाच उंचीचा या बेडमध्ये सुद्धा ऊस होता. तर आपण पाहू शकता की किती बारीक याची कुट्टी झालेली आहे. आपण पाहू शकता का की हे हिरवे पाहू शकता, याची सुद्धा जमीन लेवल बरोबर छाटणी होते. आपण पाहू शकता आता ही जी खोडकी आहे, आपण पाहू शकता ही जी खोडकी आहे तर ती सुद्धा जमीन लेवल बरोबर कट होऊन जाते. आपण पाहू शकता. आणि तुम्हाला जर ऊसाचा खोडा वगैरे राखायचा असेल तरी त्याच्यासाठी मित्रांनो हे एकदम बेस्ट आहे, कारण की ही जी वरची खोडकी आहे तर ती कटिंग होऊन जाते. त्याच्यामुळे त्याच्यामुळे काय होते की याला एक सुद्धा डोळा वगैरे अजिबात राहत नाही आणि तुमचं जे जमिनीतून जे फुटवे निघणार आहेत ऊसाचे तर ते याच्या भोवताली खालून एकसारखे हे फुटवे निघत असतात. त्याच्यामुळे मित्रांनो उत्पन्न सुद्धा वाढ होते. आणि त्याचबरोबर ही जी पाचट कुट्टी आहे तर ती केल्यामुळे जमिनीमध्ये गारवा सुद्धा राहत असतो आणि त्याचबरोबर आपल्या उन्हाळ्या दिवसाला आपल्या पाण्याची सुद्धा खूप प्रमाणात बचत होत असते, कारण की जर बिना पाचट कुट्टीवाल्या रानाला जर आपण दोन पाणी दिली तर त्याच्या तुलनेत त्याला एकच पाणी हे बास होते. आणि काय होते की उन्हाळ्या दिवसात जर आपल्याला पाणी वगैरे कमी पडले तरीसुद्धा हा जो ऊस आहे तर तो दम धरू शकतो. तर मित्रांनो असा हा मल्चरचा फायदा आहे. त्याचबरोबर मित्रांनो हे पाचट कुट्टी जे आहे याच्याविषयी सुद्धा मित्रांनो आपण एक दोन व्हिडिओ अगोदर आपल्या या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, तर ते सुद्धा जाऊन आपल्या यूट्यूब चॅनलवरती पाहू शकता. आणि त्याचबरोबर मित्रांनो दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता पाहू शकता की हा आपला समजा खोडवा आपल्याला राखायचा आहे आणि याच्यामध्ये हे जे पाचट आहे तर ते कशा प्रकारे कुजवायचे तर त्याचा सुद्धा जो व्हिडिओ आहे तर तो आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती अगोदर टाकलेला आहे. तरीसुद्धा मी तुम्हाला सांगतो, हे जे पाचट आहे तर ते आपण पूर्णपणे आपण या बेडच्या खाली असे बेडच्या खाली आपण हे सारायचे आहे. आपण पाहू शकता अशा प्रकारे. आणि याची जी खोडकी वगैरे आहे ऊसाची तर ती आपण अशी पूर्णपणे मोकळी करून घ्यायची आहे. आणि मोकळी करून घेतल्यावरती मित्रांनो रेझरने आपला जो बेळ काढायचं यंत्र असते त्याने आपण ह्या ऊसाच्या ज्या सरीच्या ज्या बगला आहेत त्या बगलाची माती आपण अशा प्रकारे या पाचटावरती टाकू शकता. तेणेकरून काय होते की हे जे पाचट आहे तर ते लवकर कुजण्यास मदत होते. आणि त्याचबरोबर त्याचबरोबर काय होते की आपले आता समजा जर एक लेवलमध्ये रान असेल तर आपण ऊस फोडल्यावरती त्यातून पाणीसुद्धा व्यवस्थित त्या सऱ्यामधून आपले पाणी हे जात असते. त्याच्यामुळे मित्रांनो ऊस फोडणे आपण अशा प्रकारे करू शकता. तर मित्रांनो रेझरद्वारे म्हणजे सरी यंत्राद्वारे आपण कशा प्रकारे ऊस फोडू शकता तर याचासुद्धा आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ टाकलेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो त्याचा जो व्हिडिओ आहे तो आपला यूट्यूब चॅनलचा फर्स्ट व्हिडिओ आहे, तर तो सुद्धा व्हिडिओ आपण अवश्य जाऊन एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती पाहू शकता. आता मित्रांनो हे जे आपले रान आहे तर हा जो ऊस आहे तर तो आपल्याला मोडायचा आहे. त्यासाठी आपण अगोदर काय करून घेतलं की हा जो मल्चर आहे तर तो आपण पूर्णपणे मल्चर मारून घेतला. कारण की याच्यामध्ये जर मित्रांनो तुम्हाला रोटर जर मारायचा असता तर काय होतं की हे जे पाचट आहे हे व्यवस्थित याचा बुगा होणार नाही, म्हणजे व्यवस्थित हे जे ऊस राहिलेला आहे तो बारीक होणार नाही आणि पुढे आपल्याला नांगरणीसाठी सुद्धा अडचण येणार आहे. आणि त्याचबरोबर पुन्हा आपल्या रानाची जी काही मेहनत वगैरे करायची असेल तर पाचट जे आहे तर लवकर कुजले जाणार नाही. तर मित्रांनो याच्यासाठी आपण काय केले की हा जो मल्चर आहे तर तो मल्चर आपण अगोदर मारून घेतला आणि त्याच्यानंतर मित्रांनो आपण नांगरणी सुद्धा करू शकता. कारण की आपण पाहू शकता की हे जे बेड आहेत तर त्याची सुद्धा बऱ्यापैकी लेवल ही होऊन जाते. कारण की आपण पाहू शकता आता हा आपला बेड आहे आणि हा एक बेड आहे, याच्यामधील जो खड्डा आहे तर मित्रांनो एक चार बोटे फक्त याच्यामध्ये खड्डा हा राहिलेला आहे. कारण की या मल्चरने आपली ही जी ऊसाची जी सरी आहे तर ती सुद्धा लेवल केली आहे, म्हणजे ती सुद्धा बऱ्यापैकी सपाट केलेली आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही जर कमी पचट असेल तर डायरेक्ट याच्यामध्ये आता डायरेक्ट नांगरणी सुद्धा करू शकता. आणि जर तुमची सरी जर अजून उंच राहिलेली असेल तर आपण मल्चर मारल्यावरती पुन्हा एकदा आपण रोटर मारायचा आणि नंतर आपण नांगरणीही करू शकता. त्याच्यामुळे आपल्याला पाचट वगैरे अजिबात त्रास देणार नाही. तर मित्रांनो तुम्ही जर अशी नांगरणी करायला गेला, कारण की काय होते जर जास्त सरीची जर उंची असेल तर आपला जो नांगर आहे तर ते व्यवस्थित चालत नाही. त्याच्यामुळे आपण काय करतो आणि त्याचबरोबर आपल्या हे जे खोडके आहेत तर त्यासुद्धा आपल्याला कटिंग करायला लागतात. त्याच्यामुळे आपल्याला आधीच रोटर मारायला लागतो नांगरणीच्या अगोदर. कारण काय होते नांगरणीच्या नंतर जर तुम्ही ऊसाच्या रानात जर रोटर मारला तर त्यात निघलेल्या ज्या मोकळ्या ज्या खोडक्या असतील त्या रोटरमधून डायरेक्ट मा पाठीमागे फेकल्या जातात, त्याच्यामुळे त्याची कटिंग ही होत नाही. त्याच्यामुळे आत्ताच बेडला अशा प्रकारे आपण डायरेक्ट याला रोटर मारून घेऊ शकता.
तर मित्रांनो, पाचट कुट्टी आणि मल्चर याच्यामध्ये मित्रांनो अशा प्रकारे फरक आहे. याच्यामुळे मित्रांनो तुमच्या अनेक कामे होतात, पण त्या पाचट कुट्टी जी मशीन आहे तर त्याच्यामुळे फक्त तुमच्या ऊसाचे ऊसाचे जे पाचट आहे फक्त त्याचेच कुट्टी होते, दुसरे ते उपयोगाला येत नाही. तर मित्रांनो हा जो मल्चर आहे तो तर जमिनीवरील जे काही वरती उभे आहे तर ते अशा प्रकारे कुट्टी करण्यासाठी खूप उपयुक्त ठरते. तर आपण पाहू शकता की पलीकडे आपण आपण पाहू शकता की पलीकडच्या साईडला तिकडे जरा जास्त प्रमाणात ऊस जो आहे तर तो वाळून गेलेला आहे आणि त्याची उंची जी आहे तर ती सुद्धा मोठ्या प्रमाणात आहे. तर मित्रांनो त्याचा सुद्धा बुगा जो आहे तर तो व्यवस्थित पूर्णपणे कुट्टी होऊन मागे पडत आहे. तर मित्रांनो ट्रॅक्टरच्या सहा रेसवरती आपण याची स्पीड पाहू शकता की किती स्पीडने फिरत आहे. तर चला तर आपण याचा लाईव्ह डेमो पाहूयात. Law first gear. तर मित्रांनो आपण पाहू शकता की अशा प्रकारे याची जी कुट्टी आहे तर ती होत आहे. तर मित्रांनो मी तुम्हाला मागून दाखवू शकत नाही, कारण की काय होतं की मागं दगडी वगैरे जर रानात असतील तर मागून दगडी वगैरे लागण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे आपण साईडने तुम्हाला आपण दाखवत आहोत. तर आपण पाहू शकता की अशा प्रकारचा ऊस आहे. तर इकडे सुद्धा पाहू शकता किती मोठ्या प्रकारचा हा जो आहे तर तो ऊस आहे, परंतु याने संपूर्णपणे आपण पाहू शकता की अशा पद्धतीने संपूर्णपणे याचा बुकटा होत आहे. आपण पाहू शकता हा जो हिरवा ऊस आहे तर त्याचा सुद्धा कुट्टी व्यवस्थित आपली होत आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे हा जो मल्चर आहे तर आपण रानामध्ये याचा अशा प्रकारे उपयोग करू शकता. तर मित्रांनो तुम्हाला याची माहिती कशी वाटली आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सुद्धा प्रेस करा. धन्यवाद.